भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर केलेल्या वादग्रस्त विधानानंतर राज्यातलं राजकारण चांगलंच पेटलं. पडळकरांच्या त्या विधानानंतर सांगलीत मोर्चा सुद्धा काढण्यात आला होता, ज्यात राज्यातील अनेक बड्या नेत्यांचा सुद्धा सहभाग होता. शिवाय राष्ट्रवादीसह इतर पक्षातील नेत्यांनी सुद्धा पडळकरांच्या भूमिकेला चुकीचं ठरवलं. तरी देखील अद्याप पडळकरांनी माफी मागितलेली नाहीये आणि जयंत पाटील हे देखील शांत आहेत. मात्र तुम्हाला माहिती आहे का, पडळकर आणि जयंत पाटील यांच्या या वादाची पहिली ठिणगी कधी पडली होती, या मागचा इतिहास नेमका काय आहे? चला तर आजच्या व्हिडिओमध्ये यावरच बोलूयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut To cut. भाजपचे वादग्रस्त आमदार गोपीचंद पडळकर यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांच्यावर वादग्रस्त टीका केली होती. त्यावेळी त्यांनी जयंत पाटलांच्या वडिलांचं सुद्धा नाव घेत आणि अतिशय खालच्या थरात जाऊन त्यांनी विधान केलं होतं. मात्र सगळ्यांनाच आता माहिती आहे की मुळात गोपीचंद पडळकर हे अशाच वादग्रस्त विधानांसाठी फेमस आहेत आणि ही त्यांची काही पहिली वेळ नाहीये. याआधी सुद्धा त्यांनी कायमच शरद पवारांना टार्गेट केलं होतं. शरद पवार यांच्याविषयी सुद्धा बोलताना पडळकरांनी भान विसरूनच विधानं केली होती आणि पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्या बाबतीत सुद्धा असंच घडलंय. आणि आता गोपीचंद पडळकर यांच्या या भूमिकेमुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांपासून ते राज्यातील इतर पक्षांच्या नेत्यांनी सुद्धा त्यांचं हे वक्तव्य आणि त्यांची ही कृती चुकीचं आहे असंच म्हटलंय. एवढंच काय तर पडळकरांचे जिवलग मित्र Sadabhau Khot यांनी सुद्धा त्यांच्या विधानाचं समर्थन केलेलं नाहीये आणि त्यांनी राजाराम बापू पाटील किंवा जयंत पाटील यांच्यासारख्या नेत्यांविषयी जे विधान केलंय ते चुकीचं आहे असंच त्यांनी म्हटलंय. पडळकर यांच्या त्या वक्तव्यानंतर राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला, ज्यामध्ये राष्ट्रवादीसह इतर बड्या नेत्यांचा सुद्धा त्या मोर्चामध्ये सहभाग होता. जितेंद्र आव्हाड, अमोल कोल्हे, रोहित पवार, विश्वजित कदम अशा बड्या नेत्यांनी मोर्चामध्ये सहभागी होऊन पडळकर यांच्या भूमिकेला चुकीचं ठरवलं आणि त्याचवेळी राष्ट्रवादीचे शिलेदार मेहबूब शेख यांनी पडळकरांवर सडकून टीका सुद्धा केली आणि त्यावेळी हॉटेलचा डेटा काढायला लावू नका असं म्हणत शेख यांनी पडळकरांवर गंभीर आरोप सुद्धा केले. याशिवाय ते पुढे म्हणाले की बीडमध्ये कुत्र्यांचे 3 प्रकार आहेत, साधा कुत्रा, पिसाळलेला कुत्रा आणि खरजुला कुत्रा, तर तसा हा खरजुला कुत्रा आहे अशी टीका मेहबूब शेख यांनी केली होती. मुळात झालं असं होतं की Jat Panchayat समितीतील एका ज्युनियर इंजिनियरनं आत्महत्या केली आणि त्यानंतर या तरुण अभियंत्याच्या कुटुंबाने थेट पडळकरांवर आरोप केले. आमदार आणि त्यांचा PA यांनी अभियंता अवधूतला दबावाखाली ठेवलं, त्रास दिला आणि त्यामुळेच त्याने हे टोकाचं पाऊल उचललं असं कुटुंबियांचं म्हणणं होतं. पण पुढे पडळकरांनी हा मुद्दा राजकीय बनवला. अभियंत्याच्या कुटुंबियांवर जयंत पाटील यांनी दबाव आणलाय आणि माझ्या विरोधात खोटा गुन्हा दाखल करायला भाग पडलं असा दावा करत जयंत पाटलांवर पातळी सोडून पडळकरांनी टीका केली.
त्यानंतर शरद पवार यांनी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन केला होता आणि पडळकर यांनी जी भाषा वापरली ती अतिशय चुकीची आहे असं फडणवीसांना सुनावलं होतं आणि त्यानंतर फडणवीसांनी पडळकरांचे सुद्धा कान टोचले होते. मात्र तरी देखील अद्याप गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील आणि त्यांच्या वडिलांवर केलेल्या विधानाबद्दल माफी मागितलेली नाहीये. मात्र मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे की या दोघांचा नेमका वाद कधी सुरू झाला यावर आपण आता एकदा नजर टाकूया. खरं तर सध्या जी पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर वादग्रस्त टीका केली आहे याबद्दल जयंत पाटील यांनी काहीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये, कारण जयंत पाटलांना पडळकर यांना मोठं बनवायचंच नाहीये आणि त्यामुळेच त्यांनी शांत राहण्याची भूमिका घेतल्याचं दिसून येतंय. मात्र त्यांचा हा वाद काही नवा नाहीये, याला 15 वर्षांचा इतिहास आहे असं बोललं जात आहे. आणि अनेक लोकांना माहीत नसेल तर एका मंगळसूत्राच्या चोरीच्या आरोपावरून हा वाद सुरू झाला होता, जो आज अरेतुरेवर आलाय आणि वैयक्तिक सुद्धा होत गेलाय. साधारण 2009चा हा किस्सा असेल, तेव्हा गोपीचंद पडळकर राजकारणात नुकतेच स्ट्रगल करत होते. एकदा ते कार्यकर्त्यांसोबत Atpadi तालुक्याच्या खरसुंडीला एका लग्नात गेले होते. तेव्हा लग्नात स्टेजवर जाताना थोडी धक्काबुक्की झाली आणि त्यातून थेट भांडणच उफाळून आलं. ज्यांच्यासोबत हे भांडण झालं ते लोक राष्ट्रवादीच्या नेत्यांचे जवळचे होते आणि त्यांनी कार्यकर्त्यांना उचकवून आणि मग दोन्ही गट भिडले असं बोललं जात आहे. पुढे या भांडणामध्ये काही महिला सुद्धा पडल्या होत्या ज्यांनी हे भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना सुद्धा धक्काबुक्की केली गेली. दरम्यान एका वृद्ध महिलेला सुद्धा धक्का बसला आणि त्यानंतर लग्नात मंगळसूत्र चोरीचा आरोप झाला. तेव्हा पडळकर यांना असं वाटलं की हा सगळा प्रकार जयंत पाटलांनी घडवून आणलाय. इतकंच नाही तर त्यांनी असा सुद्धा आरोप केला की त्या महिलेला मंगळसूत्र चोरीचा खोटा गुन्हा दाखल करायला जयंत पाटलांनीच भाग पाडलं. ज्या कार्यकर्त्यांमुळे भांडण झालं ते पण जयंत पाटील यांचेच होते असंही पडळकरांनी म्हटलं होतं. याच्या मागोमाग अजून एक घटना घडली. जतला टेंभू योजनेचं पाणी मिळावं अशी मागणी सुरू होती. विरोधक यासाठी उपोषण करणार होते, पण उपोषण करून पाणी मिळणार थोडंच असं म्हणत पडळकरांनी थेट कराडजवळच्या करवडी इथं असलेलं टेंभूचं कार्यालय फोडून टाकलं आणि यामागे सुद्धा जयंत पाटलांचं नाव घेतलं. त्यांनी म्हटलं होतं की जयंत पाटील यांनी टेंभूचं पाणी जतऐवजी इस्लामपूरकडे वळवलं आहे. या दोन घटनांनंतर पडळकर आणि जयंत पाटील यांच्यातली दुश्मनी अजूनच वाढत गेली आणि पडळकरांनी वारंवार जयंत पाटलांना टार्गेट केलं आणि टीका करताना पातळी सुद्धा सोडली. पण एवढं सगळं असूनही जयंत पाटील यांनी त्यांना कधीच भाव दिलेला नाहीये आणि आताही त्यांनी शांत राहण्याचीच भूमिका घेतली आहे आणि त्यामुळेच आता पडळकरांवर चौफेर टीका सुद्धा होऊ लागली आहे. मात्र आता हा वाद अजून कितपत चिघळणार? पडळकर जयंत पाटलांवर केलेल्या वक्तव्याबद्दल माफी मागतील का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटला लगेच सबस्क्राईब करा.